गेवराईच्या लुखामसला येथील अयोध्या राहुल भरकटे सव्वीस वर्षांची महिला होमगार्ड तीन वर्षांपूर्वी पती गमावल्यानंतर ती बीड बीडमध्ये पोलीस भरतीच्या तयारीसाठी दाखल झाली पोलीस भरतीचा अभ्यास करतानाच तिच्या आयुष्यात आला एक राठोड नावाचा व्यक्ती पण हा राठोड आधीपासूनच वृंदावनी फरताडे नावाच्या महिलेशी क्लोज होता अयोध्या आणि वृंदावणी गावाकडच्या मैत्रिणी मात्र मा वृंदावनी हिला अयोध्याची राठोड नामक व्यक्तीशी वाढलेली जवळीक समजली तेव्हा वृंदावनीचा पारा चढला आणि तिनं ठरवलं याचा शेवट करायचा मग एकोणीस ऑगस्टला अयोध्या गायब झाल्याची तक्रार बीडच्या शिवाजीनगर ठाण्यात तिचा भाऊल दाखल करतो त्याच्या दोन दिवसांनी बीड जवळील मृतदेह सापडतो आणि सुरू होतो एका खुणाचा तपास। मैत्रीनी मैत्रीनी काटा काढला का की अजून काही दुसरा प्रकार यात होता दो फूल एक माली यासाठी त्यांच्यात भांडण होतं का पुढच्या चार मिनिटात आपण ही घटना समजून घेऊ नमस्कार मी अनुजा आणि तुम्ही पाहताय कार्यारंभ कहाणी सुरू होते अयोध्या अयोध्या आणि वृंदावनी सतीश फरताडे या दोघीही गावाकडच्या मैत्रिणी अयोध्याचा पती तीन वर्षांपूर्वी मृत्यू पावल्यानंतर अयोध्याला आता स्वतःच्या पायावर उभे राहण्याची नितांत गरज होती त्यासाठी ती आपली मैत्रीण वृंदावनीच्या संपर्कात आली वृंदावनीनेही तिला बीडमध्ये राहण्यास मदत केली इथे अयोध्या होमगार्ड म्हणून रुजू झाली सोबतच पोलीस भरतीची तयारी देखील करू लागली मात्र दोघींच्या या मैत्रीला दृष्ट लागली राठोड नामक व्यक्तीशी हा राठोड म्हणजे वृंदावणीचा बॉयफ्रेंड वृंदावणीचा नवरा तिच्या गावी राहत होता परंतु मुलांच्या शिक्षणासाठी त्याने वृंदावनीला बीडला पाठवले होते वृंदावणीला तीन मुलं मात्र वृंदावनी राठोडच्या प्रेमात पडलेली वृंदावनीला भेटत असताना राठोडची मैत्री पुढे अयोध्याशीही झाली पुढे जे नको तेच झाले हळूहळू राठोडने वृंदावनीला बाजूला अयोध्याला जवळ केले आता अयोध्या आणि राठोडच सुत जुळलं ही बाब वृंदावनीला माहिती झाल्यानंतर तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली तिने मुले शाळेत गेल्यानंतर अयोध्याला एकोणीस ऑगस्ट रोजी घरी बोलावत तिच्याशी गप्पा मारल्या गप्पा मारता मारता राठोडचा विषय निघालाच यावरून दोघीत बराच वाद झाला हा वाद इतका टोकाला पोहोचला की वृंदावनीने अयोध्याचा गळा दाबला यात अयोध्याचा मृत्यू झाला इकडे अयोध्याचा भाऊ ज्ञानेश्वर सुरनर याने अयोध्या बेपत्ता असल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्टेशन मध्ये दाखल केली तक्रार दाखल करून एक दोन दिवस उलटले दरम्यान एकवीस ऑगस्ट रोजी बीड जवळील खापरपांगरी गावाजवळ एका महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेहाचा पंचनामा केला मृतदेहाच्या गळ्याभोवती आणि अंगावर काही जखमा आढळल्या त्यामुळे हा खुनाचा प्रकार असल्याचे पोलिसांना कळाले मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला दरम्यान एकोणीस ऑगस्टला दाखल झालेली तक्रार आणि आज सापडलेला मृतदेह तपासून पाहिला असता पोलिसांना अयोध्याचा मृतदेह असल्याचा संशय आला त्यांनी अयोध्याच्या भावाला बोलावून घेत खात्री करून घेतली खात्री झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि मयत अयोध्याचा शेवटचा संपर्क कोणाशी झाला ती कोणाला भेटली आधी माहिती घेतल्यानंतर समोर आलं एक सत्य ज्याने एका महिलेला आपला जीव गमवावा लागला पोलिसांनी वृंदावनी फरताडे हिचे अंबिका चौकातील घर गाठून तिच्याकडे विचारपूस केली मात्र ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली पोलिसांनी घराच्या आवारात असलेली सीसीटीव्ही तपासल्या असता त्यात त्यांना धक्कादायक गोष्टी समजल्या अयोध्या एकोणीस ऑगस्ट रोजी दुपारी चारच्या सुमारास घरात आल्याचे स्पष्ट दिसत होते मात्र ती घराबाहेर पडल्याचे सीसीटीव्हीत दिसत नव्हते पण एक घटना पोलिसांच्या नजरेतून सुटत नव्हती एकोणीस ऑगस्टला वृंदावणी एक मोठे खोके स्कूटीवर ठेवून काहीतरी घेऊन जात असल्याचे दिसते पोलिसांनी तिला खाक्या या खोक्यातून आपण अयोध्या वरकटे हिचा मृतदेह नेल्याची कबुली तिने पोलिसांना दिली सुरुवातीला ती म्हणत होती अयोध्याने विषप्राशन केलं पण मृतदेहावरील ओरखडे सांगत होते हा अपघात नाही थेट खून आहे आता या गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी वृंदावणीच्या एका मुलालाही आरोपी केल्याचे समजत आहे त्यांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यास आपल्या आई मदत केल्याचा ठपका या मुलाच्या नशिबी आला आहे अशा प्रकारे हा तपास पोलीस निरीक्षक पवार एपीआय क्षीरसागर पी एस आय धोत्रे पोलीस कॉन्स्टेबल आघाव राठोड आगलावे आणि राडकर यांनी केला बॉयफ्रेंडच्या वादातून अशा प्रकारे एका पोलीस भरती करणाऱ्या तरुणीचा तिच्या मैत्रिणीनेच जीव घेतला एक फुल दो माली आपण अनेकदा ऐकले होते इथे दो फुल आणि एक माली होता आणि दोन फुलातच झालेल्या भांडणाचा शेवट असा खुनात झाला तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं समाजात असले प्रकार वरचेवर वाढत चालले आहेत कुठल्याही अनैतिक संबंधाचा शेवट असाच का होतोय हल्ली जोडीदारांमधील एकनिष्ठतेची भावना का संपत चाललीय पोलिसांनी केलेल्या तपासाबद्दल तुम्हाला काय वाटतं तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट करून जरूर सांगा धन्यवाद